Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमध्ये IPL match बेटिंगचा महास्फोट, म्होरक्यांचा राजरोस धंदा. कदम, नांगरे, गीते, विशाल, M.M, प्रसाद, बब्बू, परदेशी या सट्टेबाजांनी शहरात रचलेलं मॅच बेटिंग जुगारचं जाळं. नगर शहर सध्या IPL मॅचच्या नावाखाली सुरू असलेल्या अवैध बेटिंग रॅकेटमुळे अक्षरशः खळबळून गेलं आहे. क्रिकेटच्या मैदानात खेळ सुरू असताना नगरच्या गल्लीबोळात पैशांची उधळपट्टी सुरू आहे आणि सगळं काही खुलेआम बिनधास्त. या सट्टा रॅकेटचा केंद्रबिंदू बनले आहेत कल्याण रोडचा कदम, केडगावचा नांगरे, पाईपलाईनचा गीते उर्फ पीजी, श्रीराम चौकातील विशाल, नेता सुभाष चौकातील महेंद्र उर्फ M.M, नेप्तीतील प्रसाद आणि तारकपूरचा बब्बो असे तपोवन रोडच्या परदेशी या सट्टेबाजांनी शहरात रचलेलं गुन्हेगारीचं जाळं एवढं बळकट झालंय की दररोज लाखो रुपयांची उलाढाल होते आणि तरीही पोलिसांच्या कारवाईचा लवलेश नाही. सामान्य युवकांना झटपट श्रीमंतीचं आमिष दाखवत या टोळ्या त्यांना जुगाराच्या दलदलीत लोटत आहेत. अनेक तरुणांना सुरुवातीला काही पैसे जिंकून दिले जातात, मग हळूहळू त्यांच्या सवयीचा फायदा घेत त्यांचं आर्थिक आणि मानसिक शोषण सुरू केलं जातं. अनेक घरांमध्ये यातून तणाव, कर्जबाजारीपणा आणि मानसिक तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रश्न एकच, एवढं सगळं उघडपणे घडत असताना पोलीस गप्प का? नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक हे गुन्हेगारीवर कठोर कारवाई करणारे अधिकारी म्हणून ओळखले जातात. मात्र या मोठ्या सट्टा रॅकेटवर त्यांनी अद्याप कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. त्यामुळे आता चर्चेला उधाण आलंय की या अवैध बेटिंग व्यवसायाला कुणाचा वरदहस्त आहे का? पोलिसांनी कारवाई केली नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल असा इशारा आता स्थानिक नागरिक देत आहेत. नगरच्या रस्त्यांवर IPL सट्ट्याची ही काळी छाया पसरलेली असताना कायदा आणि सुव्यवस्थेच्या गप्पा मारणाऱ्या यंत्रणांचा खरा चेहरा समोर येण्याची हीच वेळ आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar. पहा पुढच्या भागात कशा प्रकारे आणि कुठून आणि कोणाच्या माध्यमातून चालवलं जातं IPL जुगार रॅकेट.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.